राज्याच्या विकासासाठी पक्ष सोडला म्हणणाऱ्यांच्या दाव्यात तथ्य नाही, शरद पवारांचा अजितदादांना टोला. काही लोक राज्याच्या विकासासाठी भाजपसोबत गेलो असं काही जण सांगत आहेत, मात्र हा दावा अजिबात सत्य नाही. काही नेत्यांची तपास यंत्रणांकडून चौकशी सुरू होती, ती चौकशी सत्तेत गेल्यावर बंद झाली, त्यामुळे विकासासाठी पक्ष सोडला असं म्हणणं चुकीचं आहे, अशा शब्दात शरद पवार यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यावर निशाणा साधला. ते रविवारी पुण्यात आयोजित करण्यात आलेल्या पक्षाच्या मेळाव्यात बोलत होते. तुम्ही जागृत राहा आणि कष्ट करा, महाराष्ट्र तुमच्यासोबत राहील, जनतेची सहानुभूती आणि संमती तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही, असा सल्ला शरद पवार यांनी कार्यकर्त्यांना दिला. यावेळी शरद पवार यांनी विरोधी पक्षातील नेत्यांविरोधात सक्त वसुली संचालनालयाकडून ईडी होणाऱ्या कारवाईविषयी भाष्य केले. आज घडीला देशात कोणीही भाजपच्या विचाराच्या विरोधात भूमिका घेतली की त्याच्या विरोधात सत्तेचा गैरवापर केला जातो. यापूर्वी महाराष्ट्रात ईडी हा शब्द कोणालाही माहीत नव्हता, परंतु गेल्या काही वर्षांमध्ये ईडी हा शब्द देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला आहे. या काळात ईडीचा गैरवापर झाला. दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस या काळात ईडीकडून एकूण सहा हजार केसेस नोंदवण्यात आल्या. चौकशीनंतर त्यापैकी केवळ पंचवीस प्रकरणांमध्ये तथ्य असल्याचं आढळून आलं. मात्र या पंचवीसपैकी दोघांना शिक्षा झाली. ईडीच्या या सगळ्या कामासाठी जवळपास चारशे चार कोटी खर्च झाले, असे शरद पवार यांनी सांगितले. ईडी कोणाच्या मागे लागली याकडेही बघितले पाहिजे. गेल्या काही वर्षांमध्ये अठरा हजार एकशे सत्तेचाळीस नेत्यांची चौकशी झाली. यापैकी पंच्याऐंशी टक्के नेते हे विरोधी पक्षातील आहेत. भाजप सत्तेत आल्यापासून ईडीचा हत्यारासारखा वापर होत आहे. भाजपच्या काळात एकशे एकवीस नेत्यांवर ईडीची कारवाई झाली, परंतु ईडीने कारवाई केलेल्या लोकांमध्ये भाजपच्या एकाही नेत्याचा समावेश नाही. याकडे शरद पवार यांनी लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे.
माझा व्यक्तिगत अनुभव असा आहे की मी आत्तापर्यंत पहिली निवडणूक लढलो तर दोन बैल लढलो, नंतर आमचं चिन्ह गेलं, घड्याळावर लढलो. त्यामुळे लोकांच्या दृष्टीनं कार्यक्रम, विचार हा महत्त्वाचा असतो. चिन्ह हे मर्यादित काळाच्यासाठी उपयुक्त असतं, पण या पद्धतीनं निवडणूक आयोगाचा निकाल हा आश्चर्यकारक आहे. निवडणूक आयोगानं याच्यामध्ये आम्हा लोकांचं चिन्ह काढून घेतलं नव्हे तर आमचा पक्ष दुसऱ्याला दिला. ज्यांनी पक्ष स्थापन केला, ज्यांनी या पक्षाच्यासाठी उभारणी केली, त्यांच्या हातात तो पक्ष काढून देऊन दुसऱ्याला पक्ष देणं हे असं कधी यापूर्वी या देशात घडलेलं नव्हतं, पण तेही निवडणूक आयोगाने करून दाखवलं. माझी खात्री आहे की लोक या सगळ्या गोष्टीला समर्थन देणार नाही. आम्ही सुप्रीम कोर्टात गेलेलो आहोत आणि त्यासंबंधीचे निर्णय हे लवकर येतील अशी आमची अपेक्षा आहे.
मिळावं यासाठी आपण काही निवडणूक आयोगाकडे मागणी केली आहे का? जी चर्चा माध्यमां
अजून मागणी अजून मागणी केली नाही. त्यांनी आम्हाला पत्र पाठवले. सोमवारी किंवा मंगळवारी आम्ही त्यांची वेळ घेणार आहोत. आमच्यात चर्चा करून आम्ही त्यांना प्रस्ताव देऊ.
आणि आणखी आणखी चिन्ह चिन्हांबाबत काही चर्चा झाली नाही पक्ष?
नाही, त्यांनी आम्हाला सोमवारी किंवा मंगळवारी चर्चेला वेळ देण्याची शक्यता आहे, त्या वेळेला होईल.
साहेब, लोकसभेपूर्वी साहेब
दादा, अ, ब- साहेब, अ, अजित ajitpawar अ, बारामती मध्ये बोलताना म्हटले की काही नेते येतील आणि शेवटची निवडणूक असल्याचं भावनिक आवाहन तुम्हाला करतील. इतकी वर्ष तुम्ही त्यांचं ऐकलं, आता
साधी गोष्ट आहे, मी काही निवडणुकीला उभं राहणार नाही. मी यापूर्वीच जाहीर केले की मी आता निवडणुकीला उभं राहणार नाही. त्यामुळे काहीतरी भावनाचं बोलायचं काही कारण नाही. बारामतीचे लोक शहाणे आहेत, समजदार आहेत. वर्षानुवर्ष कुणी काम आणि त्यांची प्रतिष्ठा वाढवली हे त्यांनी पाहिलेलं आहे आणि त्यामुळे ते योग्य निर्णय घेतील.
साहेब, लोकसभेपूर्वी केंद्रीय गृहमंत्री.
Bureau report, S B N Marathi, Pune.